आज आपण झणझणीत असा काळ्या वाटणातला हॉटेल स्टाईल शेवगा मसाला बनवतोय आणि यासाठी सगळं लागणारं साहित्य अगदी घरामध्ये नेहमीच आपल्याकडे उपलब्ध असतं आणि चवीला म्हणाल तर अतिशय झणझणीत लागतो. शेवगा हा इतका पौष्टिक आहे की तो 6 महिन्याच्या लहान बाळापासून 80 वर्षाच्या आजोबांपर्यंत सगळ्यांनी खाल्ला पाहिजे. शेवग्याच्या शेंगांमध्ये पालकापेक्षा 25 पट जास्त लोह आढळते, तसेच दुधापेक्षा 16 पट जास्त कॅल्शियम आढळते. चला तर बहुगुणी शेवग्याची आपण काळ्या वाटणातली भाजी बनवूया. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. इथं मी बाजारातून देशी शेवगा आणलेला आहे. तुम्हाला जो मिळेल अवेलेबल असेल तो तुम्ही आणू शकता, पण देशी शेवग्याची टेस्ट खूप सुंदर लागते, चवीला चांगला लागतो, भाजीमध्ये त्याची चव उतरते, त्यामुळे भाजी पण छान सुंदर चवीला होते. आणि शेवग्याच्या शेंगा घेताना खूप जास्त जाड नाही, खूप जास्त जून नाहीत घ्यायच्या. खूप जास्त जाड आणि जून घेतल्या तर त्यामध्ये मोठ्या मोठ्या बी असतात, त्यामुळे मीडियम साईजच्या अशा शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या. मी 5 ते 6 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि आपण काळं वाटण तयार करतोय त्यासाठी मी गॅसवरती असा कांदा भाजून घेणार आहे. ही भाकरी भाजायची चाळण आहे, त्याच्यावरती आपण हा कांदा ठेवून भाजून घेणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक पदार्थ तुम्हाला पाहता येतील. आता आपण बाकीचे मसाले तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. इथं मी भाकरीचा तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून एक चमचाभर धने आपण लाल होईपर्यंत छान परतून घेतलेत. त्यामध्येच एक चमचाभर मी हरभऱ्याची डाळ घातलेली आहे, तीही छान परतून घेणार आहे. थोडी हरभऱ्याची डाळ जर लाल होईपर्यंत भाजून घ्यायची म्हणजे छान वाटलीही जाते आणि त्यामध्ये खमंगपणाही येतो आणि थोडा त्याचा चिकटपणाही कमी होतो. इथं तुमच्याकडे जर बाजरी असेल तर चमचाभर तुम्ही बाजरीही घातली तरीही त्याची टेस्ट छान येते. बाजरीही अशी छान भाजून घ्यायची आणि तीही वाटणामध्ये घालायची. बाजरीमुळं छान आपल्या भाजीला दाटसरपणा येईल. इथं पाहू शकताय डाळ मी अगदी लाल होईपर्यंत छान भरतून घेतलेली आहे आणि आता आपण काढून घेऊया ती. आता या भाजीमध्ये मी ओलं खोबरं आणि सुकं खोबरं दोन्ही घालणार आहे. इथं मी जे विकतचं ड्राईड खोबरं आहे ते वापरलेलं आहे आणि ओलं खोबरं एक थोडंसं 4-5 तुकडे घेतलेलं आहे आणि ते अगदी लाल होईपर्यंत छान परतून घेतले आपण. इथं आपण महाराष्ट्रीयन लोकं म्हणजे शेंगदाण्याचा कूट आलाच तर या वाटणामध्येच आपण शेंगदाणे घालणार आहोत. इथं मी 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते छान लाल होईपर्यंत परतून घेतलेत. आता त्याच तव्यामध्ये तेल पूर्ण ड्राय झाल्यावर आपण थोडंसं 4-5 लसणाच्या पाकळ्या छान परतून घेणार आहोत. अगदी 2 तुकडे आल्याचे घालणार आहोत आणि थोडंसं एक चमचाभर जिरं घालणार आहोत आणि हे सगळं छान परतून घेणार आहोत. सगळे मसाले थंड होते तोपर्यंत आपण इकडे आपल्या शेवग्याच्या शेंगा चिरून घेऊया. एक शेवग्याच्या शेंगा एक बोटाच्या आकाराच्या आपण चिरून घेणार आहोत आणि त्याची जास्त सालही काढायची नाही. तुम्ही पाहू शकताय खूप जास्त छोट्या चिरायच्या नाहीत आणि खूप जास्त मोठ्या चिरायच्या नाहीत. इथं मी पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्या शेंगा आपण त्या पाण्यामध्ये टाकणार आहोत. मीठ का टाकले तर बऱ्याच वेळेला आता शेंगा जास्त प्रमाणात उत्पादन केला जातो आणि त्याच्यावरती औषधं मारली जातात, त्यामुळे आपण मीठ टाकून छान शेवग्याची शेंगा धुवून घेणार आहोत. आता आपले सगळे मसाले थंड झाले तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरचे देठ घालून आपण छान वाटण तयार करून घेणार आहोत. आणि या वाटणामध्ये जो आपण कांदा भाजून घेतला होता, काळा कांदा, कारण आपण काळ्या वाटणातलं भाजी करतोय त्यासाठी काळा वाट जसा आहे तसाच कांदा सगळा आपण वाटणामध्ये घालणार आहोत, जी काळी साल आहे त्याच्यासहित. आणि असं वाटण आपलं तयार होणार आहे. थोडंसं काळसर असं वाटण होतं पण चवीला खूप सुंदर लागतं. आपण आता कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये साधारण 2-3 पळ्या आपण छोट्या तेल घालणार आहोत. जे आपण स्वयंपाकासाठी छोटी पळी तेलाची वापरतो त्या पळीनं मी 3 पळ्या तेल घातलेलं आहे आणि एक चमचाभर आपण जिरे घालणार आहोत. जिरे छान तडतडले पाहिजेत आणि त्यामध्ये आपण असा थोडासा लसूण मी टेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये आणि तो घालणार आहे. थोडा लाल होईपर्यंत छान परतून घेणार आहोत, म्हणजे भाजीला छान सुगंध येतो ह्या लसणाचा. लसूण छान लाल झाला की आपण त्या तेलामध्ये शेवग्याच्या शेंगा छान परतून घेणार आहोत, म्हणजे लसणाचा वास त्या शेंगांना छान लागेल आणि शेंगा आपल्या छान तेलामध्ये मऊ होतील. बरेच लोक शेवग्याच्या शेंगा अगोदर शिजवून घेतात, परंतु शेवग्याच्या शेंगाची तसे केल्यामुळं चव जरा कमी होते. मसाल्यामध्ये शिजवल्या तर छान भाजी होते. आता आपला शेवग्याच्या शेंगा छान परतून झालेत एक 5 मिनटं, त्यामध्ये आपला जो तयार वाटण आपण ते केलं होतं ते यामध्ये आपण घालून छान परतून घेणार आहोत. आपलं हे वाटण अगदी तेल सुटेपर्यंत छान आपण परतून घेणार आहोत. थोडं खालनं लागायला लागलं तर थोडं आपण चमचाभर 2-3 चमचे असं पाणी घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपली बहुगुणी अशी आपली चमचाभर आपण हळद घालणार आहोत आणि हळद घालून परत छान परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये जे वाटण तयार केलेलं भांडं आहे त्यामध्येच मी थोडं पाणी घालून ते पाणी आपण या मसाल्यामध्ये ओतलेलं आहे. आणि आता आपण जो घरातील काळा मसाला असतो तो मी 2 ते 3 चमचे घालणार आहे. हा कोल्हापुरी मसाला आहे आणि यामध्ये सगळे प्रकारचे मसाले असल्यामुळं कोणताही घटक वरून टाकायची गरज नाही, याचीच टेस्ट खूप सुंदर असते. आता लाल तिखट घातल्यानंतर आपण छान परतून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत मसाल्याला साईडून तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घ्यायचे आहे शेंगा आणि मसाला आपला. असं खाली लागू नये म्हणून थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आणि छान मसाला परतून घ्यायचा, अजिबात कच्चा नाही राहिला पाहिजे. अगदी तेल सुटेपर्यंत साईडून आपण छान परतून घेणार आहोत. ह्याला पाणी न घालता आपण झाकण ठेवून एक वाफ काढणार आहोत की ज्यामुळे ह्याला छान तरी सुटलेली आहे. पाहू शकताय झाकण ठेवून आपण नंतर मसाले शिजवले की छान याला तरी सुटलेली आहे, साईडून तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालण्यासाठी आपला व्यवस्थित मसाला तयार झाला आहे. आता यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालणार आहे. जेवढं तुम्हाला पातळ करायचं आहे तेवढं तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. बऱ्यापैकी गरम पाणी घालायचं म्हणजे टेस्ट छान येते भाजीची. आता मी खूप जास्त पातळही करणार नाही आहे. आता आपण यामध्ये एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. चवीनुसार प्रत्येकाला पाहिजे तेवढं त्यानं मीठ घालावं.
आणि कमी गॅसवरती 15 ते 20 मिनटं असं झाकण ठेवून आपण भाजी शिजवणार आहोत. भाजी झाकण ठेवताना साईडून थोडंसं तिरकं ठेवायचं, म्हणजे मग वाफ बाहेर जाते आणि कट जात नाही आपला. झणझणीत असा काळ्या वाटणातील आपला शेवगा मसाला तयार झालेला आहे. तर आता आपण वाढू शकतो. शेवगा खाल्ल्यानं साखरेची पातळी नियंत्रित राहते, शिवाय आईचं दूधही वाढतं. शिवाय ज्यांना संधिवात आहे त्या रुग्णांसाठी शेवगा अतिशय फायदेशीर आहे. तसेच शेवगा खाल्ल्याने तणाव, चिंता, मूड स्विंग होणं हे कमी होत जातं. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी शेवगा हा अतिशय उपयोगी पदार्थ आहे. चला तर असा बहुउपयोगी शेवगा मसाला तुम्ही कधी तयार करताय कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा शेवगा मसाला आवडला का ते. शेवगा मसाल्याबरोबर अशी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी खूप छान लागते. त्याबरोबरच मी सुकी भाजी नाही आहे म्हणून इथं पिठल्याची पोळी केलेली आहे. पिठल्याच्या पोळीचा व्हिडिओ आपण अगोदरच आपल्या चॅनलवरती दिलेला आहे, तुम्हाला लागल्यास तुम्ही नक्की पाहू शकता. झणझणीत असा काळ्या मसाल्यातील शेवगा मसाला आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. परत भेटू अशाच एका झणझणीत व्हिडिओसह. धन्यवाद.